नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. राज्यात मोसमी पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. प्रामुख्याने किनारपट्टी, घाटमाथा, विदर्भात पुढील तीन दिवस पावसाचा जोर राहणार आहे. घाटमाथ्यावर मध्यम ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गणपती उत्सवासाठी एस टी महामंडळानं यंदा दोन सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान तब्बल चार हजार तीनशे जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाकडून जारी करण्यात आला आहे. मध्य रेल्वेच्या सूत्रांच्या हवाल्यानं दिलेल्या अहवालानुसार जास्त मागणी लक्षात घेऊन आणखी विशेष गाड्या सोडल्या जाऊ शकतात. जागा उपलब्ध झाल्यास कोकणासाठी पन्नासहून अधिक अतिरिक्त विशेष गाड्या चालवता येतील, असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नमूद केलं आहे. एक ऑगस्टपासून मासेमारी हंगामाला प्रारंभ होत आहे, पण समुद्रातील शांत वातावरणाची मच्छीमारांना प्रतीक्षा लागून राहिली आहे. गेल्या दोन दिवसांपासून वातावरणातील पावसाची उघडीप पाहता या मासेमारी हंगामासाठी मच्छीमार बांधव सज्ज झाले आहेत. आणि सर्व्हर डाऊनच्या समस्येमुळे गेल्या आठ दिवसांपासून स्वस्त धान्य दुकानांमधून रेशन वाटप करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. या अडचणी लक्षात घेत अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या आदेशानंतर राज्यातील स्वस्त धान्य दुकानांमधून ऑफलाईन धान्य देण्यास मान्यता देण्यात आली आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं.